काय करायचं बघा, ह्या पोरानं रात्रभर आम्हाला झोपून दिलं नाही. होय ना बाप, काय दुखतंय तुझं?
हा. काय?
कान दुखतोय?
ताय.
हो का, हिथं दुखतंय म्हणतंय, परत हिथंच दुखतंय म्हणतंय.
मा ते दुखत होतं मा हिथं हिथं.
होय, आता कुठं दुखतंय?
ताय. हिथं.
आता इथे दुखतंय बे.
ताय ताय.
रात्री बघा डोकं बी दुखायला लागलं, ताप बी आली, काय सगळं संकटच.
ताय.
रात्रभर या पोराने झोप लागून दिली नाही आम्हाला.
ताय.
काय करायचं?
ताय.
परत जरा मोबाईल घेतला, परत म्हणला मला झोप, म्हणून मी झोपली बघा. तवर उजाडलं बी, मग परत उजाडताना झोपला बघा जरा जरा दहा पंधरा मिनिटं.
ताय. ताय. अगं ताय, माझं पण एकदा ही दुखत होतं कान, पण ते असंच होतं असं.
हम्म, कान दुखतोय.
तुझं पण दुखत एकदा.
होय, का कराय, सगळीकडून चौकून टेन्शनच आहे.
ही दुखत नाही, ही दुखत नाही, ही दुखत नाही.
इकडून दिरानं बोंबलायचं. आ, हे दुखत नाही बे.
माझं पण ही दुखत होतं, ही दुखत होत.
बर बर. इकडून दिरानं म्हणायचं पैसे द्या, आणि इथं आम्हाला पोरासनी किती पैसे घालवतोय आम्हाला माहिती. आ, त्या दिवशी दवाखान्यात मला गेलं पाच सहा हजार, पोराला गेलं दोन हजार, दहा हजार झालं, आणि अजून दहा हजार एक दा गेलं तर झालं अकरा हजार. आ, आणि हेच दीड लाख अन कुठं अडीच लाख अन साडेचार लाख अन द्या म्हणते दिन. आ, आणि आता काय नुसतं टकुरीला यापच झालं या. किचन दिलंय म्हणून सांग करते ती या. आ, अगे गॅस आण, काय आणायचंय ते आण. आ, तुला एवढं ज्ञान असतं तर गॅसवर पहिल्यांदा दूध उतू घालवलं असतंस. आ, दूध नको वाटतंय ना, बस का तशीच तशीच बस. मला काय हो, तुला धर दूध म्हणून काय मी एवढी मागं लागणार नाही, कळलं का? मला जी करू वाटत तेवढं मी करीन. हम्म. तुला का वाटतंय आपण लय मोठं आहे? आ, मोठी आहे तर मोठी, तुझी तू मोठी, माझी मी अर्धी तर भाकर खाईल.
ताई ताई, बापेला मोसंबी खाल्ले.
हा, हम्म, खाऊ दे. तुझ्या तू लय मोठी आहे ना, तू दोन भाकरी खा, पण मला अर्ध्या भाकरीत मी सुखी आहे, कळलं का? तुला काय वाटतं तू लय हे आहे वी? आ, मी आपली म्हणती कुठं ह्यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं. हा, दीर मग लगेच हा गाडी माझ्या नाव करून दे, मग पटतंय का तुला? मग मी म्हणलं गाडीच बी नको आणि पैसे बी नको, दिल्या त्या खोल्या का नाही तेवढ्याच आपल्या बसा.
ताय ताय ताय, तुझा फोन बघते.
हा, घेऊ दे. आणि गे ही केलंय ना, मग असू द्या म्हटलं. आ, दिलंय आपल्याला खोल्या, बास झालं. आणि आता मान्य नाही म्हणते ती. आ, त्या दिवशी गप बसली. आ, टका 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 अशी अशी बघत बसली, होयला होय नाहीला नाही म्हणली बर का. आणि आता म्हणते ते आम्हाला ग- वाटणे मा मान्य नाही ते. आ, मग तेव्हा बोलवाय तुझे बाई बाप. आ, नको वाटत होती काय बोलवायला? आ, आणि आता मला पसंत नाही, मला ही पटत नाही. आम्हाला आता वायल्या वाटण्या करायच्या नाही. खोली मोठीच, हॉल बी मोठा लाट, आ सगळं स्वतःलाच, गाडी बी स्वतःच वापरते ती. मस्त माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, पण गाडी नवरा बसत बी नाही. आ घेताना नसती घेतली तर परवडली असती नावावर तरी. आ पण आता घेतली ती नावा, आता सोडू वाटेल का? आता असं केलं म्हणल्यावर उलटा आता लय शान झालं वाटायला लागलं मला तर. आ नवऱ्यानं पहिल्यांदा घेतली गाडी नावावर तीच बारी झालं, नाहीतर काय म्हणते ते की हरभरे गेलं आणि हात कोरडं म्हणल्यावनी. आ सगळं संकटच त्यासनीच, कष्ट करायचं आपण आणि त्यांना सगळं गबाळ दाबाय द्यायचं. आ गबाळ दाबलं ते दाबलं, खोले बी घ्या घेतले सगळ्या मोठा लाट. आ आणि आम्ही एवढ्याशा खोल्यात नाही राहतोय म्हणतोय, कुठं नादी लागायचं यांच्या. आ मुदामूनच करायचं. आता म्हणती हे करावं पोराला दवाखान्यात न्यायचं. आज दहा वाजले जनावर सोडायला. काय नुसतं ह्यांनी म्हणलं माझ्या नावावर खोल्या करून दे बाबा आता, तर नाही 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 ना करून देत नाही. ह्यातच तंडातंडी कसली भांडणं. दहा वाजले तरी नवरा मसरं सोडना. नवरा म्हणतो आज काय ला करायचं ते काय व्हायचं देखून, पण आज ह्याचं हीच करतो. पण मी शांत करून करून लावलं बघा मसराकड. पोरगा आजारी आहे म्हणलं आपलं, लेकरं बाळ बघा, आ दुसऱ्यांसारखं कशाला येडं होता या. म्हणून मी म्हणलं जावा म्हणल्यावर ते गेलं बघा मसरं घेऊन. आता दोन वाजता म्हणलं ये तू, तर मसराला गा खायला बी गावात नाही ले, गबा गबा खातेली पोटं भरतेली असं बी गावात नाही राहणार. थोडंसं हाय आपलं दात दात खराटते ती. आ इथं मकाचं ता काय म्हणते ते की तुकडे ते तोडून टाक सकट म्हणत नाही ते पावसा पाण्यात. आ नवरा जातोय माझा जनावराकड. आ ही पिपरणीचं ठापा आणते ते दोन शर्टाला टाकते ती. आ तोडाई मका कवळाभर बारीक बारीक तुकडं करून टाकावे शर्टाला. कसली शर्ट सुधारतेली यांना, पिकं आणायची ती आणि पिकं करायची ती. आता हिला काम व्हायचं या घरातल्यालाच आता हे होईना, नाकी नळ आली. आ चुलीवर केलं महिना दोन महिने की झालं. आ नवऱ्याला गॅसच आणायला लावला लगेच, घालवलं दहा एक हजार अजून. आ कशा संसार करतेस तू? आ आणि मला शिकवायला लागलीस तू. मी चटणी करते हे करते, एक कर बाय तू चटणी कर, मी तुला चटणीबद्दल काही सकट बोलत नाही. मी बी करते, मला बी ऑर्डर येते द्या, तुलाच का वाटत तुलाच येते द्यावी, मला बी येते द्या. मी बी आज चटणी करायची आहे. हम्म. मी तर काय थांबते बी, करणारच आहे मी बी. आज पोरगं जरा बघून येते दवाखान्यात अगोदर काय डॉक्टर म्हणतंय म्हणून. लेकरं आजारी चटणीच कुठं करत बसायचं म्हणून गप्प आहे आज, शांत आहे मी.
त्यासनी वाटतंय आपल्याला गाड्या घोड्या येते त्या म्हणून आपण तयार, सगळं आपण चांगलं आहे, आपल्याकडं पैसा पाणी हाय. आ अगं आमच्याकडं पैसा पाणी नसलं तरी आमच्या आम्हाला देवानं दोन हात दोन पाय दिले ते. आ आणि धन डाकत दिलंय अजून. शरीर काय हाडकुडं नाही, जिथं विहीर खांदील तिथं पाणी काढणार. हं कोणासारखं आहे बी आम्ही, कुठं नादी लागायचं म्हणून शांत आहे आम्ही. पण ही मुदामूनच ह्यांची नखरं. हा मुदामूनच लय लय टकुर येऊन पाणी गेलंय माझ्या तर. एवढं टेन्शन यायला लागलंय की बोलायचं काम नाही. हा डायरेक्ट अडीच लाख रुपये दे आणि गाडी बी माझ्या नावे करून दे, म्हणजे कसलं बोलणं सांगा. आ असलेला ब ही म्हणते ती बी. आधी सा काय नऊ लाख रुपये, नऊ लाख रुपये घरात झाल्यात आहे, साडेचार साडेचार लाख रुपये दे आणि गाडी बी नाव करून दे, म्हणजे किती बघा किती स्वार्थ आहे ह्या दिराला. आ आणि मी माझ्या स्वतःसाठी काय केलं नाही, मग आता कोणासाठी करताय? आ हे कोणासाठी गबाळ साठवून ठेवलं? तुमच्यासाठी ठेवलं की, म्हणून तर वाहिलं राहिला हो. आ असं गबाळाचं दाबलं आणि असं उघडून दावलं नाही. आ एवढं होतं माझ्यापाशी, एवढं हाय म्हणून आ लगेच वाहिलं राहिलं. बायकोनं कान भरलं की झालं वाहिलं राहिलं. आ पण धीरानं काम केलंय, भावानं काम केलंय आपल्या, जरा काहीतरी चीज केली पाहिजे होती की. आ स्वतःला शाणी समजते ती आणि आमचं थोबडं दिसते जिथे तिथं. मीच बोललेलं दिसते, ही चांगली बोलत नाही, ही काम करत नाही. आ आणि म्या काम करून तरी मला कुठं काय फळ मिळतंय? आ ती काम करायची ह्यासनी घरं बांधून द्यायची होती. आ उलटा आता वाटायला लागलं नाही ती केलं तीच बरं झालं. आ काम नवऱ्यानं करून तर कुठं खोल्यात नवऱ्याला आले. आ एक किचन ही खोली दिली, आता किचनला बी सारखी बघते ती, सारखी नाक डोळं मोडते ती मला. मग ती कुठं यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं, तर मुदामूनच. आ पण मी सहन करणार नाही. अ मी आता कुणाच्या बापाला भेट नाही, माझी मी समर्थ आहे माझी लेकरं लेकरं बाळ ज जगवायला. हा कुणाच्या मोर हात पसरणार नाही मी.